नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामींच्या अद्भुत लीला, स्वामींचे अनुभव खरंच खूप सुंदर आहेत. स्वामी म्हणतात, प्रारब्ध कोणालाही चुकलेले नाहीत. सुमन नावाची अक्कलकोटमध्ये घडलेला एक प्रसंग आहे, तिथलाच एक प्रसंग मी तुम्हाला सांगत आहे. स्वामींनी किती छान छान लीला अनुभव लोकांना म्हणजे खूप छान अशी प्रचिती दिलेली आहे. तर सुमन नावाचेच एक स्वामी भक्त स्त्री गरोदर असताना स्वामींचा आशीर्वाद घ्यायला आपल्या नवऱ्या विष्णू बरोबर येते. स्वामी म्हणतात, तुला संतती मिळेल, पण जे काही होणार आहे ते सहन करायची तयारी ठेव. सुमनला स्वामी वचन खरं होणार ही खात्री होती, पण तयारी ठेव या ताकदीने तिचा थरकाप सुटतो. ती या गोष्टीमुळे फार चिंतेत राहायची. सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धान्याचे खाली पोत देतात. शिवा त्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून घेतो. सुमन एकदा विहिरीतून पाणी आणताना चिंतेत असल्यामुळे घसरून पडते. वैद्यबुवा गर्भस्थ शिशूचं निधन झालं आहे असं निदान करतात आणि सुमन कधीही आई होणार नाही असं पण सांगतात. हे ऐकून सुमन फार खचून जाते. इकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्याने पीक खराब होते. शिवाचे सर्व स्वप्न धुळीत मिळतात. त्याच्यावर देशोधडीवर जायची वेळ येते. इकडे सुमन आत्मघात करायला नदीवर जाते, पण अंतर्यामी स्वामी बाळाप्पांना वेळेवर पाठवून तिला वाचवतात. स्वामी आणि बाळाप्पामध्ये संवाद होतो. स्वामी, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी स्वकर्मांनी त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. बाळाप्पा, स्वामी यावर काही उपाय नाही का? स्वामी म्हणतात, अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्धात बदल झाल्याबरोबर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय काही पर्याय होत नाही. स्वामी, अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्धात बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्यायच नाही. सद्गुरू त्या भोगला मागे त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, पण ते प्रारब्ध भोगावेच लागतात. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. मनुष्याच्या हातून कळत नकळत परिस्थितीवश होऊन पाप घडत राहतात आणि त्याचं परिवर्तन विपरीत प्रारब्धात न व्हावं म्हणूनच ईश्वर भक्ती करायची असते. लोग कहते हैं कि भगवान के यहाँ न्याय में देर है. अरे भगवान सबको समय देता है अपने पाप नष्ट करने का. कसम रावण हिरण्यकश्यप सबको समय दिया, फिर भी वो नहीं माने, तब उनका संहार किया. बाळाप्पा, स्वामी मग अशा विपरीत प्रारब्धात मनुष्याने काय करावं बरं? स्वामी म्हणतात, अरे जेव्हा सोसाट्याचे वारे सुटतं तेव्हा मनुष्य काय करतो? आपली पांघरलेली घोंगडी घट्ट धरतो.
पण जेव्हा दुःखाचे वारे सुटते तेव्हाच ईश्वराची तेव्हाच ईश्वराची कास सोडतो. म्हणून म्हणून म्हणतो, मी देवाचे एवढे करतो पण माझ्यावर हे संकट का आले बरं बाळ्या. पण तो हे विसरतो की देवाची जी भक्ती त्यांनी आतापर्यंत केली ती जर केली नसती तर आणखी भयान संकट आली असती. तिकडे शेत वाळल्याने शिवा पण खचलेला असतो. त्याची पत्नी त्याचं सांत्वन करते, पण मग त्याच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याचे खाली पोते देऊन आपल्याला एक खूण केली आहे, एक खूण केली होती. तो खंबीर होऊन उठतो आणि आपलं आयुष्य पुन्हा उभं करायला निघतो. स्वामी त्याला सांगतात की जसा तू खंबीर होऊन सावरला ना तसाच तुझ्या बहिणीला पण व्हायला हवे. तिला जाऊन काही बोध कर. पण तिथे सुमन वेड्यासारखी वागत असते आणि वेडेपणाच्या भरात ती गळफास लावायला जाते. पण योगायोगाने शिवा आणि विष्णू तिथे येऊन तिला अडवतात. तितक्यात स्वामी तिथे प्रगट होतात. सुमन, मरण सोपं नसतं आणि मरण जीवाच्या हाती नसतं. अरे जर देवाने ठरवलेली वेळ नसली तर काहीही केलं तरी सुटका होणार नाही. मरण आपल्या हातात नसतं, मरण आपल्या ठरलेल्या वेळीच येणार. अरे आपल्या सासू, नवरा आणि भावाचा विचार कर, तुझ्या या पावलामुळे त्यांना काय वाटले असेल. सुमन म्हणते, स्वामी संतती नसल्यामुळे जे दुःख होतं त्याचं काय करू? तितक्यात शारदा आपल्या नंदेला आपलं बाळ देते. शारदा, हे माझं बाळ घे, याला तू आपल्या मुलासारखे वाढव, याची तुला जास्त गरज आहे. मला काय, मला दुसरं अपत्य होईल. स्वामी वचनाप्रमाणे सुमनला संतती प्राप्त होते. सुमन सावरते आणि आनंदाने पुढच्या आयुष्याची सुरुवात करते. तात्पर्य असं आणि एवढंच आहे या स्वामी अनुभवातून, स्वामींच्या लीलेतून की स्वामींवर विश्वास ठेवा. खूप महत्वाचं आहे स्वामींवर विश्वास ठेवणं. प्रारब्ध हे भोगावंच लागतं. स्वामी प्रारब्ध भोगाला पुढे मागे करू शकतात. भक्ती, सेवा ही महत्वाची असते. नामस्मरण हे महत्वाचं असतं. आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख, संकट जी जितक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाहीत, आपण हे विसरता कामा नये. सुख असो किंवा दुःख, या दोन्ही वेळेस आपल्या स्वामी भक्तीवर ठाम असायला पाहिजे. फक्त दुःखात त्यांची आठवण नको. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बघा स्वामी भक्त हो, अक्कलकोटमध्ये घडलेला हा प्रसंग आणि स्वामींची लीला या एका लीलेवरून आपला आपल्या मनामध्ये खरंच तुमच्या पण मनामध्ये एक येत असेल की खरंच कितीही मोठं संकट येऊ द्या, कितीही मोठं दुःख येऊ द्या, किती मोठी अडचण असू द्या, आपण स्वामींवरचा विश्वास डगमगू देऊ नका. स्वामी तुमच्यावर जर मोठं संकट आलं आणि तुम्ही तुमचा जर स्वामींवरती पूर्ण विश्वास असेल ना, तर तुम्ही त्या संकटाला म्हणजे स्वामी तुम्हाला त्या संकटाची झळ सुद्धा लागू देणार नाहीत. इतकी ताकद तुमच्या विश्वासामध्ये आहे, श्रद्धेमध्ये आहे आणि स्वामींच्या सेवेमध्ये आहे.
तर स्वामी भक्त हो, मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की तुम्ही स्वामींची सेवा करा आणि स्वामी निसंकोचपणे स्वामींवरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. स्वामी तुम्हाला नक्की ते दुःखातून संकटातून तारणार म्हणजे तारणारच. तर ही लीला, हा अनुभव स्वामींचा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन.